नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक परफेक्ट बनवण्यासाठी कोणता तांदूळ घ्यायचा, पिठी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यामुळं परफेक्ट मोदक शिकण्यासाठी व्हिडिओ डिटेल्समध्ये सांगितलेला आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल तर पहिल्या वेळेस उकडीचे मोदक परफेक्ट तुम्हाला बनवता येईल. छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे आजचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. मऊ तर झालेलेच आहेच, पण अगदी लुसलुशीतही झालेले आहे. अगदी वयोवृद्धसुद्धा आवडीने खातील. चला तर मग पटकन करूया सुरुवात. आता परफेक्ट उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदूळ कोणता घ्यावा, तर इथे मी एक किलो आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहे. आंबेमोहरच्या तुलनेमध्ये तुम्ही इंद्रायणी तांदूळ पण घेऊ शकतात. इंद्रायणी तांदळाचंही अगदी मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे उकडीचे मोदक तयार होतात. शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यावा, आंबेमोहर किंवा मग इंद्रायणी. तर आता पूर्णपणे इथे मी तांदूळ घेतलेले आहे. आपल्याला आता एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आता अगदी चोळून चोळून आपल्याला घ्यायचे नाही, अगदी अलगद हाताने आपल्याला धुवून घ्यायचे. त्यामधला जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो व त्याचबरोबर त्यामधलं जे स्टार्च असतं तेही निघून जातं. त्यामुळं हलक्या हाताने आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायचे, म्हणजे त्यामधलं जे खराब पाणी आहे, धूळ आहे ती पूर्णपणे निघून जाईल. आता ह्या पद्धतीमध्ये जास्तपणे आपण चोळून चोळून धुवून घेतलं की मग त्यामधला चिकटपणा तर जातोच, पण त्यामधलं स्टार्चही जातं आणि त्यामुळं आपल्याला उकडीचे मोदक बनवण्यासाठी अगदी चिकटपणा लागतो तो राहत नाही. आता यामध्ये अजून एक वेळेस मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपण पहिले ज्या पद्धतीची प्रोसिजर केलेली आहे त्या पद्धतीची प्रोसिजर करत करत आपण एका चाळणीवर एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते नाहीसं करून घेणार आहोत. शक्यतो दोन पाण्यानेच धुवून घ्यायचे आहे तांदूळ आपल्याला. आता चांगल्यापैकी पसरवून घ्यायचे दहा ते पंधरा मिनटं आणि पूर्णपणे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते नाहीसं होईपर्यंत पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीचे आपल्याला मोकळे करून ठेवायचे, म्हणजे लवकरात लवकर कोरडे होतात व परफेक्ट असे अगदी उकडीचे मोदक तयार करण्यासाठी तांदूळही अगदी तयार होतात. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर अगदी मोकळे सरसरीत असे हे पूर्णपणे तांदूळ झालेले आहे आणि अगदी त्यामधलं जे एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते पूर्णपणे नाहीसं झालेलं आहे. आपण आता बघा यामध्ये कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा अंश राहिलेला नाही आहे. आपण आता एका सुती कापडावर टाकून घेणार आहोत. आता उन्हामध्ये टाकायचं नाही, महत्त्वाची टीप, शक्यतो फॅनखाली टाकायचे आहे आणि रात्रभर टाकायचं.
एक ते दोन तासासाठी वाळवत टाकायचे नाही, मध्ये मध्ये एक ते दोन वेळेस हात फिरवून घ्यायचा आणि रात्रभर ठेवल्यानंतर अगदी मस्त असे हे आपल्याला मोदक बनवण्यासाठी परफेक्ट तांदूळ तयार झालेले आहे. हाताला थोड्याशा प्रमाणात थंड लागतात किंवा मग हाताला कुठल्याही पद्धतीचे चिकटत नाही. आणि आता घरघंटीवरून आपल्याला दळून आणायचं. अगोदर तांदूळ टाकलेले असावेत, त्यानंतरच आपले तांदूळ टाकायचे आहे. शक्यतो घरघंटीवरच जावा, खूप जास्त गर्दी नसल्यामुळे तांदळावर तांदळावर तांदूळ दळून आणायचे आहे. आणल्यानंतर एखाद्या सुजीच्या किंवा मग एखाद्या कुठल्याही चाळणीने चाळून घ्यायचं. आता माझं बऱ्याचशा प्रमाणात पीठ मी बारीक दळून आणलेलं आहे, त्यामुळे मी मोठ्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता बऱ्याचशा प्रमाणात कचरा घाण निघते चाळणीवर. आता पूर्णपणे पीठ एक किलो मी आंबेमोहर तांदळाचं चाळून घेतलेलं आहे. एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं की आरामशीर दोन ते तीन महिने टिकतं व तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही उकडीचे मोदक करून खाऊ शकतात. अगदी महिन्याच्या संकष्टीलाही करून खाऊ शकतात. ह्या पद्धतीचं आपण आंबेमोहर तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. बघणार आहोत उकडीचे मोदक कसे बनवायचे. आता पीठ तर आपलं तयार झालंच, पण आपण आता अगोदर सारण बघणार आहोत. त्यासाठी एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं. तूप चांगल्यापैकी मेल्ट झाल्यानंतर एक चमचा खसखस घेतली. हवं असेल तर तुम्ही भाजूनही घेऊ शकतात, मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. म्हणजेच अगदी सुवासिक आपलं सारण तयार होतं. तुम्हाला नंतर टाकायचं असेल तर काहीच हरकत नाही. पूर्णपणे अर्धा मिनिटभर हलकीशी भाजून घेतल्यानंतर इथे मी आता दोन वाटी खवलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे. मंद आचेवर सतत हलवत परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटं आणि अगदी मस्त होतात हे मोदक खायला, अगदी अप्रतिम लागतात. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी खात असाल तर अगदी आवडीने खाताल. आता या पद्धतीचं आपल्याला इथे सतत हलवत राहायचं, खाली लागल्याही जात नाही आणि मंद आचेवर अगदी खमंग असं हे सारण तयार होतं. सतत हलवत दोन ते तीन मिनटं मी भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. एक वाटी मी गच्च भरून गूळ घेतलेला आहे, थोडासा जास्त प्रमाणात मी गच्च भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचं प्रमाण किंवा मग हलक्या हाताने भरून घेऊ शकता तिथे. आता आपल्याला किसून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी लवकरात लवकर आपलं पूर्णपणे सारण तयार होतं आणि कुठल्याही पद्धतीचं अगदी वेळही लागत नाही. चांगल्यापैकी एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व मंद आचेवर सतत हलवत आपल्याला सारण अगदी कोरडं होईपर्यंत परतत राहायचं आहे. अगदी मस्त असं लागतं हे उकडीच्या मोदकामध्ये सारण. आणि खूप जास्त गुळाचा कमी वापर केला तर मग अगदी तोंडामध्ये पिटपीट लागतं तांदळाचं, त्यामुळं मी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये गुळाचा वापर केलेला आहे.
आता दोन ते तीन मिनिटांमध्येच मस्त असं कोरडं सारण हे तयार झालेलं आहे, परफेक्ट. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर अगदी एक चमचा भरून विलायची पूड किंवा मग जायफळ पूड मी टाकून घेतलेली आहे. सर्वात शेवटी टाकून घ्यायची, म्हणजे उकडीच्या मोदकामध्ये किंवा मग सारणामध्ये अगदी स्वाद उतरेल. साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपलं सारण तयार होऊन आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. एका कढईमध्ये मी एक कप पाणी टाकून घेतलं. त्याचबरोबर ज्या कपाने पाणी टाकून घेतलं त्याच कपाच्या मापाने मी एक कप दूध टाकून घेतलं. हवं असल्यास तुम्ही पूर्णपणे दूध किंवा पूर्णपणे पाण्याचाही वापर करू शकतात. अगदी पाव चमचा किंवा मग चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. अगोदर टावा टाका किंवा मग नंतर टाकलं तरी चालेल. उकळी आल्यानंतर उकळी आलेली आहे, चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं, चांगल्यापैकी ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच पद्धतीची आपल्याला पूर्णपणे उकळी आणू द्यायची आहे. आता उकळी आल्यानंतर ज्या कपाने मी पाणी आणि दूध घेतलेलं आहे त्याच कपाच्या मापाने दोन कप इतके स्वच्छ चाळून घेतलेली तांदळाची पिठे घेतलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा व आपल्याला थोडं थोडं टाकत किंवा पूर्णपणे टाकलं तरी चालेल किंवा मग ह्या वेळेस तुम्ही या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल. आता मी इथे गॅस बंद अगोदरच करून घेतलेला आहे. पूर्णपणे आता आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे. अगदी पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे आणि अगदी उकडी अगदी मस्त अशी दिसत आहे. आता चांगल्यापैकी अगोदर मिक्स करून घ्यायचं व पूर्णपणे पीठ आपल्याला जे सुकं आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे व पूर्णपणे ह्या पद्धतीची पिठी आपण हटून घेतलेली आहे. यावर पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. दहा मिनटं पूर्ण झालेले आहे. उकड काढून जी आपण तयार करून घेतलेली आहे ती एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता महत्त्वाची ट्रिक अशी की अगदी गरमागरम ही उकड जी आहे ती आपल्याला मळून घ्यायची. तुमच्याकडे एखादं मॅशर असेल तरी काहीच हरकत नाही. मी रोजच्या वापरातला ग्लास घेतलेला आहे. आपल्याला जेवढी मॅश करता येईल तेवढी चांगल्यापैकी मॅश करून घेतलेली आहे. आता दोन ते तीन मिनटं मी पूर्णपणे ह्या पद्धतीची मॅश करून घेतलेली आहे. हलकीशी कोमट झालेली आहे. आपण आता हाताच्या साहाय्याने चांगल्यापैकी मळून घेणार आहोत. हाताला तुमच्या चिकटत असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा आणि तुपाचाही वापर करू शकता. पण आता इथे महत्त्वाची ही प्रोसिजर चांगल्यापैकी मळून घ्यायची आपल्याला ही पूर्णपणे उकड. अगदी आपण भाकरी बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं पीठ मळून घेतो बाजरी किंवा ज्वारीचं, त्याच पद्धतीचं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनुसार मळून घ्यायचं. अर्धा चमचा तूप टाकून घेतलं आहे साजूक. चांगल्यापैकी आता जितकं मळता येईल तेवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारणतः मी आठ ते दहा मिनटं इथे पूर्णपणे उकडीचे मोदक बनवण्यासाठी हे पीठ मी मळून घेतलं.
आता कसं ओळखायचं पीठ चांगल्यापैकी मळलं गेलेलं आहे. दोन्ही हातावर गोळा घेऊन एका बोटाच्या साहाय्याने मॅश करून बघायचा. कुठल्याही पद्धतीचे काढ जात नाही, समजून जायचं चांगल्यापैकी तुमचं पीठ इथे मोदक बनवण्यासाठी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी लिंबा एवढा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे छोटा मोठा गोळा तुम्ही घेऊ शकता. थोडासा मी मोठ्या आकाराचाच गोळा घेतलेला आहे, कारण उकडीचे मोदक दिसताना थोडेसे मोठे असले की अगदी आकर्षक दिसतात. दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने अगदी पुरणपोळी बनवण्यासाठी ज्या पद्धतीची आपण प्रोसिजर करतो किंवा वाटी बनवतो त्यासारखी आपल्याला इथे वाटी बनवून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची इथे मी वाटी बनवून घेतली. आता तुम्ही नवशिके असाल तर ह्या पद्धतीचं पीठ हाताला लावून घ्यायचं. बऱ्याचदा हाताला पीठ चिकटतं त्यामुळं. आणि आता आपल्याला आता इथे ह्या पद्धतीची वाटी बनवून घ्यायची आहे. इथे आता सुरुवातीला मी सारण भरून घेणार आहे. सुरुवातीला मी एक चमचा भरून इतकं अंदाजे सारण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता कळ्या पाडणार आहोत. आता कळ्या पाडण्याची अगदी सोपी पद्धत बघूयात. पीठ लावून घ्यायचं आहे. पिठामुळे बिलकुल चिकटणार नाही. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस मोदक बनवत असाल तरीही सुम तरीही तुम्हाला अगदी पहिल्या वेळेस मोदक बनवता येईल. अगदी नवशिके असाल तरीही. अंगठ्या शेजारील तीन बोटं आपल्याला अगदी उकडीचे मोदक बनवण्यासाठी कामी येतात. त्यासाठी अंगठ्या शेजारील बोट समोरून घेऊन त्यानंतर दोन बोटाने मागे खेचत चिमटीमध्ये आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अगदी खालपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी सुबक सुरेख असा उकडीचा मोदक तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकतात खालपर्यंत मी अगदी असे कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आणि ह्याच पद्धतीच्या आपल्याला आता कळ्या पाडत पाडत पूर्णपणे मोदक तयार करून घ्यायचा आहे. महत्त्वाची अशी मी प्रोसिजर आहे, मी तुम्हाला सांगावीशी वाटते आहे मला. आता ज्यावेळेस आपण पीठ मळतो त्यावेळेस आपल्या हातांना खूप सारा पीठ लागलेलं असतं, त्यामुळं आपल्याला कळ्याही पाडता येत नाही. महत्त्वाची ही टीप आहे. अगोदर स्वच्छ असे हात धुवून घ्यायचे, त्यानंतरच मोदक तयार करायला घ्यायचा. कळी आपल्याला पाडायला घ्यायची आहे. अगदी परफेक्ट अशा कळ्या पाडताही येतात, त्याचबरोबर मस्त असा हातालाही मोदक चिकटत नाही. बऱ्याचदा हाताला लागलेला असल्यामुळे मोदक फाटतो व मोदकच्या ज्या कळ्या आपण नेहमी पाडायला घेतो त्या पाडताही येत नाही. तर आता साधारणतः बारा ते ते बारा ते तेरा इतक्या कळ्या मी जवळपास इथे पाडून घेतलेल्या आहे. आता इथे परफेक्ट कळ्या तयार झालेल्या आहे. ह्या पद्धतीमध्ये आपण आता एका हातावर घेऊन पूर्णपणे पाचही बोटाने वर सरकत सरकत आपल्याला पूर्णपणे त्याचं जे मोदकाचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या कळ्या तुटत नाहीये. ह्या पद्धतीची प्रोसिजर करत करत केली की मग कुठल्याही पद्धतीच्या कळ्या अगदी तुटत नाही.
शेवटी थोडंसं कळ्यांकडेही लक्ष राही राहू द्यायचं आपल्याला, कारण बऱ्याचदा कळ्यांची जी साईड आहे ती दुमती पडते यामध्ये. तर मस्तच. आता मला इथे थोडंसं सारण कमी वाटत होतं, त्यामुळं अगदी थोडंसं मी यामध्ये सारण टाकून घेतलेलं आहे. शक्यतो कमी टेक टाकायचं सारण, जेणेकरून कळ्या पाडायला व बंद करायला त्रास होत नाही. अगदी परफेक्ट असा हा मोदक तयार झालेला आहे. पूर्णपणे वरती नेत नेत आपल्याला आता कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या अगोदरच, त्यानंतर पूर्णपणे तोंड बंद करून घ्यायचं, जेणेकरून कळ्याही अगदी तशाच्या तशा राहतात, कुठल्याही पद्धतीच्या तुटल्या जात नाही. आणि अलगदपणे वरती नेत नेत त्यानंतर अगदी तिथल्या तिथंच आपल्याला तोंड पूर्णपणे मोदकाचं बंद करून घ्यायचं व जे एक्स्ट्राचं आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं व त्यानंतर मोदकाचं जे नाक आहे ते व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचं. मी खूप जास्तही ठेवत नाही आणि खूप जास्त कमीही नाही. ह्या पद्धतीचा आता सुबक मोदक तयार झालेला आहे. मोदक केल्यानंतर दोन्ही हातावर छान असा रिंगळून घ्याव्या घ्यावा, म्हणजे अगदी मस्त असा सुबक तयार होतो. अगदी परफेक्ट, कुठल्याही पद्धतीचा फाटलेला नाही, अगदी तुटलेलाही नाही. दोन्ही हातावर फिरून घेतला की मग अगदी मस्त असा आकार येतो. आणि आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे संपूर्ण मोदक तयार करून घ्यायचे. आता पूर्णपणे पिठाचे मी सर्व मोदक करून घेतलेले आहे. अगदी सुबक, आकर्षक, कुठल्याही पद्धतीची पारीची चीर गेलेली नाही किंवा कुठलेही मोदक चिरलेले नाही. आपण आता पूर्णपणे मोदकांना वाफवणार आहोत. अगोदर केळीचं पान ठेवून घेतलं. केळीच्या पानाच्या ऐवजी सुती कापड ठेवा किंवा काहीच नसेल तरीही चालेल. थोडंसं पाण्यामध्ये डीप करून पूर्णपणे दूर दूर आपल्याला थोड्याशा अंतरावर मोदक ठेवून घ्यायचे, जेणेकरून पाण्यामध्ये डीप केल्यामुळे अतिशय मोदक जे आहे ते मस्त असे उकडलेही जातात व कुठल्याही पद्धतीचे चिकटत नाही. अगोदरच गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, चाळणी ठेवून घेतली. यावर आता झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं वाफ काढणार आहोत. दहा ते बारा मिनटं पूर्ण झालेले आहे. चेक करण्यासाठी अगोदर मोदकाला हात लावून बघायचा, हाताला चिकटलं नाही की समजून जायचं मोदक तयार झालेले आहे. तितकेच सुबक, तितकेच आकर्षक, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, बाप्पाला आवडणारा प्रसाद म्हणजे उकडीचे मोदक तयार झालेले आहे. या पद्धतीनेच मी दुसरीही बॅच उकडून घेणार आहे. एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच आपल्याला उकडवून घ्यायचे. आता उकडीचे मोदक आले तर साजूक तूप हे आलंच. अगोदर आपण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत, त्यानंतर घरातल्या मंडळींना खायला देणार आहोत.
उकडीचे मोदक, त्यानंतर अगदी तुपाची धार, मस्तच अगदी सुरेख असे उकडीचे मोदक तयार झालेले आहे. हवं असल्यास तुम्ही केशरच्या काड्याही लावून घेऊ शकतात, पण असेच मोदक अगदी सुंदर दिसत आहे. मऊ तर दिसत आहेच, पण अगदी लुसलुशीत देखील तयार झालेले आहे. आजची पूर्णपणे रेसिपी डिटेल्समध्ये बघितलेली आहे. तांदूळ कोणता घ्यावा, तांदळाची पिठी कशी बनवायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे उकडीचे मोदक बनवायची परफेक्ट रेसिपी आवडली तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.